माझं पुनर्वसन करा सुजय विखे पाटील यांनी महायुतीकडे मागणी केली. सुजय विखेंचं पुनर्वसन निश्चित होईल, महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं.
आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी. एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचा हा माझ्यापुढे प्रश्न आहे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला ठोकायचं असेल तर मला लोक बोलून घेतात, म्हणतात या जरा पेटून.
आणि यावर महायुतीचे नेते काय म्हटले ते पाहूयात.
आता हा एक ठरावच करावा लागेल जिल्ह्याला आपल्याला, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं खिंड लढवली लोकसभेची आणि सगळ्याच मतदारसंघामध्ये अल्पशा मताने पराभव झाल्याच्या नंतर मनाला लागला होता आणि त्यामुळं तुम्ही मनात कसली यत्किंचित शंका आणू नका. पालकमंत्री महोदय काय करतील का नाही करतील, पण आम्ही सगळे मिळून तुमचं पुनर्वसन झालं पाहिजे, तुमचा मान सन्मान झाला पाहिजे.
आता तुम्ही काय कुठल्या प्रकारची चिंता करू नका. शिंदे साहेबाला तुम्हाला सांगतो का त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सांगतो का येत्या वर्षभरामध्ये तुम्हाला आम्ही राज्यसभेवर पाठवण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम करू. कसं पाठवायचं, कशा पद्धतीने ठरवायचं, काय निर्णय घेण्याचा आम्ही पाहू. तुम्ही काय चिंता कुठल्या प्रकारची करू नका. आम्ही ज्या तुम्हाला सांगतो का आपल्या सगळ्यांनी जर ठरवलं तर काही गोष्ट होण्याचं काम नक्की निश्चितपणे होईल.